नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीणीला वनतारा येथील संरक्षित क्षेत्रात हलवण्यासाठी काढण्यात आलेल्या निरोप मिरवणुकीला अचानक हिंसक वळण मिळाले. भरत बँक चौकात अचानक जमाव बेकाबू झाला, दगडफेक सुरू झाली. या अनपेक्षित हिंसक प्रकारामुळे पोलीस विभागाच्या आठ ते नऊ गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या घटनेने संपूर्ण गावात भीतीचे व तणावाचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके, शिरोळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, राखीव पोलीस दलासह मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तातडीने घटनास्थळी दाखल झाला. जमावावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. दरम्यान वनतारा येथून आलेल्या अधिकृत पथकाने रात्री साडेबारा वाजता महादेवी हत्तीणीचा ताबा घेतला, परंतु त्या पथकाच्या वाहनांवरही जमावांकडून दगडफेक झाली. विशेष म्हणजे उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके यांच्या शासकीय वाहनांवर देखील दगडफेक झाली असून काही पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. जयसिंगपूर रोडवरील निशिदी परिसरात मोठ्या प्रमाणावर दगडांचा खच पडलेला दिसून आला. मठ प्रशासनाने सातत्याने शांतता राखण्याचे आवाहन केले असले तरीही जमावाने ऐकले नाही. परिणामी पोलिसांना कठोर पावले उचलावी लागली. सध्या गावात तणावपूर्ण शांतता असून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरू असून शासकीय वाहनांचे नुकसान करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाणार असल्याचे संकेत पोलिसांकडून देण्यात आले आहेत. ही घटना केवळ कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न नसून धार्मिक आणि सामाजिक भावनांना दुखवणारी आहे. नागरिकांनी संयम राखून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन पोलिसांनी मठ प्रशासनाकडून करण्यात आले आहे. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.